फायनली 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 ट्रम्पने लावलेले पन्नास टक्के टॅरिफ कालपासून म्हणजे सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून भारतावर लागू झालेले आहेत. आता हे पन्नास टक्के टॅरिफ भारतावर लावण्याची घोषणा झाल्यापासून म्हणजेच सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून कालपर्यंत म्हणजे सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत सगळ्यांना असंच वाटत होतं की मोदी आणि ट्रम्पमध्ये काहीतरी चर्चा होईल आणि एकमताने भारत आणि अमेरिका दोघे मिळून या टॅरिफवर काहीतरी तोडगा नक्कीच काढतील. पण ट्रम्पच्या ताटपणासमोर भारताने झुकायला नकार दिला आणि यामुळे पन्नास टक्के टॅरिफ भारतावर लागू झाले. ट्रम्पचे टॅरिफ आणि भारत या विषयाला अनुसरूनच काल रॉयटर्समध्ये एक आर्टिकल छापला गेला. आता ही रॉयटर्स म्हणजे जगातली एक मोठी आणि नावाजलेली वृत्तसंस्था आहे. तर या रॉयटर्समध्ये छापलेल्या आर्टिकलमध्ये असा दावा करण्यात आला आहे की भारताने रशियाकडून मागच्या तीन वर्षात स्वस्तात कच्चं तेल खरेदी करून जेवढा पण फायदा कमावलेला आहे त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त नुकसान अमेरिकेने लावलेल्या या पन्नास टक्के टॅरिफमुळे भारताचं होणार आहे. फॅक्ट्स आणि आकडेवारी यांच्या साहाय्याने आपण या आर्टिकलमध्ये केलेल्या सर्व दाव्यांबद्दल चर्चा तर करणारच आहोत, पण यापेक्षाही एका मोठ्या गोष्टीवर आज आपण चर्चा करणार आहोत आणि ती म्हणजे भारताने आता अमेरिका किंवा रशिया या दोघांपैकी एकाला निवडायची वेळ आली आहे का? सध्याच्या परिस्थितीत भारताकडे तीन पर्याय आहेत. एक, रशियाबरोबर जाणे, दोन, अमेरिकेबरोबर जाणे आणि तीन, या दोघांच्याही बरोबर चांगले संबंध प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करणे. रशियाबरोबर जायचं असेल तर आपण पहिल्यांदा हे समजून घेतलं पाहिजे की सध्याच्या आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये भारत खरोखरच त्या लेवलला आहे का जिथे तो म्हणू शकतो की ट्रम्पला काय करायचं ते करू दे, लावू दे त्याला पन्नास टक्के टॅरिफ, आम्हाला काहीही फरक पडत नाही, पण आम्ही रशियाच्या बाजूनेच जाणार कारण तो आमचा जुना मित्र आहे. जर भारत अमेरिकेबरोबर गेला तर जो रशिया आपल्याला आजपर्यंत अनेक कठीण प्रसंगी मदत करत आलाय, ज्या रशियावर आजही आपण अनेक गोष्टींवर अवलंबून आहोत आणि जो रशिया आजही आपल्याला स्वस्तात तेल निर्यात करतो त्या रशियाबरोबर दगाफटका केल्यासारखं होईल का? आणि तिसरा पर्याय म्हणजे भारताने अमेरिका आणि रशिया या दोघांच्याही बरोबर चांगले संबंध प्रस्थापित करायला पाहिजे. वरीलपैकी कुठलाही पर्याय निवडल्यानंतर फक्त भारताच्याच नाही तर संपूर्ण जगाच्या आंतरराष्ट्रीय राजकारणावर त्याचे काय परिणाम होतील यावर तर आपण बोलूच, पण या निर्णयामुळे भारताच्या अंतर्गत राजकारणाबरोबरच सामाजिक आणि आर्थिक कुठल्या कुठल्या गोष्टींवर आणि कसा परिणाम होईल या सर्वांबद्दल आज तुम्हाला आम्ही सविस्तर सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि यापैकी कुठला पर्याय भारताने निवडायला पाहिजे हे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी शेवटीपर्यंत नक्की कळून जाईल. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. नमस्कार, मी प्रमोद खरात स्वागत करतोय तुमचं the Marathi बाणामध्ये. रॉयटर्समधल्या त्या आर्टिकलच्या दाव्यानुसार ज्या दिवसापासून भारत रशियाकडून स्वस्त दरात कच्चं तेल विकत घेऊ लागला आहे, म्हणजे जवळजवळ गेल्या तीन वर्षापासून, त्यावेळेपासून आतापर्यंत भारताला अंदाजे सतरा बिलियन डॉलर्सचा फायदा झालेला आहे. आता इथे एक बिलियन डॉलर म्हणजे शंभर करोड डॉलर्स म्हणजे साधारणतः साडेआठ हजार करोड रुपये. या हिशोबाने सतरा बिलियन डॉलर्सचं एकूण मूल्य होतं साधारणतः एक लाख चव्वेचाळीस हजार पाचशे करोडच्या आसपास. याचाच अर्थ रशियाकडून स्वस्त दरात कच्चं तेल घेतल्यामुळे भारताचे तब्बल दीड लाख करोड रुपये वाचलेले आहेत.
पण रशियाकडून ऑइल घेतल्यामुळेच ट्रम्पने भारतावर जे पन्नास टक्के टॅरिफ लावलेले आहेत त्याच्यामुळे भारत अमेरिकेला दरवर्षी साधारणपणे नव्वद ते एक्क्याण्णव बिलियन डॉलरचं जे सामान निर्यात करतो त्यापैकी चाळीस टक्के निर्यात कमी होईल, म्हणजे साधारणतः छत्तीस ते सदतीस बिलियन डॉलरचं नुकसान भारताला होईल, ते पण येणाऱ्या फक्त एका वर्षात. पण मगाशी मी जो सतरा बिलियन डॉलरचा फायदा सांगितलेला आहे तो तर तीन वर्षातला आहे ना, मग आपल्याला नुकसान ही तीन वर्षाचंच कॅल्क्युलेट करायला पाहिजे. त्या हिशोबाने जर ट्रम्पचे हे पन्नास टक्के टॅरिफ भारतावर असेच चालू राहिले तर येत्या तीन वर्षात भारताला तब्बल एकशे दहा बिलियन डॉलर्स म्हणजे जवळजवळ नऊ लाख पन्नास हजार करोड रुपयांचं नुकसान होऊ शकतं. याचाच अर्थ या आर्टिकलच्या दाव्यानुसार भारत दीड लाख करोड रुपयांची बचत करून साडेनऊ लाख करोड रुपयांचं नुकसान करून घेणार आहे. म्हणजे रशियाच्या बाजूने गेल्यामुळे भारताला फायद्याच्या सहा पट नुकसान होणार आहे. आता हा एवढा मोठा नुकसानीचा आकडा ऐकून भारताने लगेच रशियाची साथ सोडून अमेरिकेबरोबर सेटलमेंट करायला पाहिजे असं अनेकांना वाटू शकतं. पण कुठल्याही निर्णयावर पोहोचण्याआधी नाण्याची दुसरी बाजूही मी तुम्हाला सांगतो. हा जो ग्राफ तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे त्याच्यामध्ये भारत, अमेरिका आणि रशिया या दोघांच्यावरही कुठल्या कुठल्या क्षेत्रात आणि किती अवलंबून आहे हे दाखवलेलं आहे. निळ्या रंगात रशिया आणि भगव्या रंगात अमेरिका दाखवले आहे. त्याच्यामध्ये तुम्ही सगळ्यात पहिलं कंपॅरिझन बघू शकता, जो आहे डिफेन्स इक्विपमेंटच्या बाबतीत. या कंपॅरिझनमध्ये तुम्हाला क्लिअर दिसेल की भारत स्वतःच्या संरक्षणासाठी अमेरिकेकडून जेवढी शस्त्रे खरेदी करतो त्याच्या जवळजवळ डबल रशियाकडून खरेदी करतो. रशियाकडून भारत सुखोई आणि मिग विमाने, S four hundred defence missile system, BrahMos मिसाईलचं joint production आणि अशा अजून बऱ्याच डिफेन्स इक्विपमेंट्स घेत असतो. अमेरिकेकडून डिफेन्सचं काही विकत घ्यायचं म्हटलं तर एकतर ते खूप महाग असतं आणि अमेरिका संपूर्ण टेक्नॉलॉजी भारताला द्यायला कधीच तयार नसतो. या उलट रशिया भारताला अमेरिकेपेक्षा स्वस्त दरात आणि त्यांच्यापेक्षा टिकाऊ शस्त्रे आणि त्याही टेक्नॉलॉजीसह द्यायला तयार असतो. त्यामुळे या सेक्टरमध्ये रशिया हा अमेरिकेपेक्षा कधीही भारताला फायद्याचाच ठरतो. दुसरे कंपॅरिझन तुम्ही बघू शकता ते आहे एनर्जी सिक्युरिटी. भारताला जेवढी पण ऊर्जा लागते त्याच्या जवळजवळ सत्तर टक्के भारत आजही आयात करतो, ज्याच्यामध्ये कच्च्या तेलाचा वाटा खूप मोठ्या प्रमाणावर आहे आणि हेच कच्चं तेल रशिया जागतिक मार्केटपेक्षा भारताला खूप स्वस्त दरात देत आहे. त्यामुळे भारताचे लाखो करोडो डॉलर्स वाचत आहेत. हा, आपण अमेरिकेकडून सुद्धा कच्चं तेल घेतो, पण जर अमेरिकेवर भरोसा ठेवून भारताने रशियाला डावललं आणि संपूर्ण तेल अमेरिकेकडून विकत घ्यायला चालू केलं तर एक तर ते आपल्याला खूप महाग मिळेल आणि दुसरी गोष्ट अशी की अशा परिस्थितीमध्ये अमेरिका कधी त्यांच्या तेलाचा सप्लाय भारतासाठी बंद करेल हे सांगता येत नाही. कारण अमेरिकेचा इतिहास आहे की जर एखादी गोष्ट त्यांच्या म्हणण्याप्रमाणे झाली नाही तर समोरच्या देशाला कोंडीत पकडण्यासाठी ते कुठल्याही थराला जाऊ शकतात. पण गेल्या सत्याहत्तर वर्षात रशिया कधीच भारतासोबत असं वागलेलं नाहीये. तिसरं आणि महत्त्वाचं कंपॅरिझन आहे ते म्हणजे ज्या पण आंतरराष्ट्रीय संस्था आहेत, उदाहरणार्थ युनायटेड नेशन्स, अशा आंतरराष्ट्रीय संस्थांमध्ये जर भारताविरुद्ध एखादा प्रस्ताव आला तर तिथे भारताला सगळ्यात जास्त सपोर्ट कोण करतो? आता याचे उत्तर तर भारतातला सामान्य नागरिक ही आरामात देईल, तो म्हणजे रशिया. युनायटेड नेशन्समध्ये भारताविरुद्ध प्रस्ताव आल्यानंतर आतापर्यंत भारताला वाचवण्यासाठी रशियाने तब्बल सहा वेळा आपल्या वेटो म्हणजेच नकाराधिकाराचा वापर केला. एकोणीसशे सत्तावन्न साली काश्मीरच्या विषयावरून रशियाने भारताचा सपोर्ट केला होता आणि एकोणीसशे एकसष्ट साली ज्यावेळी भारताने पोलिसी कारवाई करून गोवा पोर्तुगीजांकडून स्वतंत्र करून घेतला, त्यावेळीही रशियाने युनायटेड नेशन्समध्ये आपल्या नकाराधिकाराचा वापर करून भारताची मदत केली होती. आणि कोण विसरेल ती एकोणीसशे एकाहत्तर सालची पाकिस्तान बरोबरची लढाई, ज्यावेळी भारताने पूर्व पाकिस्तान म्हणजे आत्ताचा बांगलादेश स्वतंत्र करण्यासाठी आपलं स्वतःचं लष्कर उतरवलं होतं. त्यावेळी अमेरिकेने पाकिस्तानची साथ देत स्वतःच्या नौदलामधील सगळ्यात मोठी आणि सगळ्यात घातक अशी सेवन्थ फ्लीट भारताच्या विरुद्ध बंगालच्या उपसागरामध्ये उतरवली होती. पण याला सडेतोड उत्तर देत रशियाने सुद्धा भारताच्या मदतीसाठी त्यांच्या नौदलामधील सगळ्यात पॉवरफुल फ्लीट पाठवली होती. फक्त टेक्नॉलॉजी आणि ट्रेड या दोनच गोष्टींमध्ये अमेरिका भारताला रशियापेक्षा जास्त उपयोगी पडतो. एका बाजूला अमेरिका त्यांच्या मूडप्रमाणे किंवा त्यांच्या मर्जीप्रमाणे भारताबरोबर किंवा भारताविरुद्ध वागत आलाय. कधी अमेरिका बांगलादेशला सपोर्ट करतो तर कधी पाकिस्तानला. आणि आज अमेरिकेचा सगळ्यात मोठा शत्रू चीन असून सुद्धा फक्त भारत त्यांच्यासमोर झुकत नाहीये म्हणून भारतावर टॅरिफ लावून अमेरिका आपला इगो सॅटिस्फाय करण्याचा प्रयत्न करत आहे. बाकी तुम्ही इतर कुठलीही गोष्ट घ्या, आंतरराष्ट्रीय राजकारण असेल, शस्त्रांचा पुरवठा असेल, तेलाचा पुरवठा असेल किंवा भारताला अमेरिका आणि युरोप यांच्यासारख्या देशांपासून वाचवण्याच्या बाबतीत असेल, रशिया प्रत्येक वेळी त्यांची उपयोगिता भारताला सिद्ध करत आलाय. या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर रशिया भारतासाठी किती महत्त्वाचा आहे हे तर उघड उघड दिसते. पण याचा अर्थ असा होतो का की अमेरिका आपल्यासाठी कमी महत्त्वाचा आहे? जसं चीनने म्हटलं होतं की जर अमेरिकेने आमच्यावर टॅरिफ लावले तर आम्हीही त्यांच्यावर तितकेच टॅरिफ लावू. अशा पॉवरफुल पोझिशनमध्ये भारत आहे का? तर याचं स्पष्ट उत्तर आहे नाही. आजच्या घडीला भारत अमेरिकेला डायरेक्ट अंगावर घेईल इतक्या पॉवरफुल पोझिशनमध्ये तर अजिबात नाहीये. एखाद्या देशासाठी जसं डिफेन्स, एनर्जी आणि इंटरनॅशनल सपोर्ट महत्त्वाचा असतो, तसंच ट्रेड अँड टेक्नॉलॉजी म्हणजेच व्यापार आणि तंत्रज्ञान हे सुद्धा तितकेच महत्त्वाचं असतो. अमेरिका आणि भारताच्या व्यापारामध्ये भारताचा व्यापार हा कायम सरप्लस असतो. म्हणजे जेवढा आपण अमेरिकेकडून आयात करतो त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त आपण अमेरिकेला निर्यात करत असतो. त्यामुळे भारताचा खूप मोठा फायदा होतो. रॉयटर्समधल्या त्या आर्टिकलच्या दाव्यापैकी निम्म जरी भारताचं नुकसान होत असेल तरी सुद्धा ते खूप मोठं आहे. शिवाय आजही अमेरिकेच्या बाजूने खूप देश आहेत, जसे की अख्खं युरोपीय युनियन. त्यामुळे जर एखादी गोष्ट अमेरिकेने केली तर बाकीचे अनेक देश अमेरिकेच्या दबावामुळे तीच गोष्ट भारताविरुद्ध करू शकतात. त्यामुळे भारत आज खूप मोठ्या धर्मसंकटात सापडल्याचं दिसतोय. भारतासाठी अमेरिका किंवा रशिया हा उपाय नाहीये, तर अमेरिका आणि रशिया हा उपाय आहे. भारतीय डिप्लोमसीचा खऱ्या अर्थाने आता कस लागत आहे. या दोन्ही देशांना भारत आजपर्यंत व्यवस्थित सांभाळत आला, पण ज्या वेळपासून ट्रम्प सारखा इमॅच्युअर, इगोइस्टिक, दादागिरी करणारा आणि जवळच्या फायद्यासाठी लांबचं नुकसान न ओळखता येणारा माणूस अमेरिकेचा प्रेसिडेंट झालाय, तेव्हापासून भारतच काय तर जगातल्या प्रत्येक देशाची डिप्लोमसी रोजच्या रोज बदलत चालली आहे.
एकतर ट्रम्पला लवकरात लवकर शहाणपण यावं, नाहीतर त्याच्या कार्यकाळाची ही चार वर्षे लवकरात लवकर पूर्ण व्हावीत आणि अमेरिकेला एका खऱ्या अर्थाने महाशक्ती असणाऱ्या देशाच्या योग्यतेचा नेता राष्ट्रपती म्हणून मिळावा हीच अपेक्षा. एक भारतीय नागरिक म्हणून आत्ताच्या परिस्थितीत तुम्हाला काय वाटतं की भारताने अमेरिकेसमोर झुकावं आणि त्यांच्या मागण्या मान्य करून रशियाकडून कच्चे तेल घेणं बंद करावं, की रशियाबरोबर आहे असे संबंध ठेवून अमेरिका जे पण टॅरिफ लावेल ते सर्व सहन करून रशिया व चीन बरोबर मोर्चा उघडून अमेरिकेशी पंगा घ्यावा? याबद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला वाटत असेल की वरीलपैकी दोन्ही गोष्टी न करता भारताने सगळ्यांच्या बरोबर चांगले संबंध प्रस्थापित करून आपला फायदा बघावा, तर तेही आम्हाला कमेंट करून सांगा. आम्ही आशा करतो की तुम्हाला या व्हिडिओमधील माहिती आवडली असेल. व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत रहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.